नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, केळी, तूर आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीन भावातील नरमाई कायम आहे. बाजारातील आवकही चांगली दिसते. सोयाबीनला आजही देशातील बाजारात तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहे. सोयाबीनच्या वायद्यांनी आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक शून्य चार डॉलरची पातळी गाठली होती, तर सोयाबीनचे वायदे दोनशे नव्याण्णव डॉलरवर पोहोचले होते. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. कापसाला उठाव नसल्यानं भावपातळी दबावात आहे. अमेरिकेच्या बाजारात कापसाला आजही अडुसष्ट पूर्णांक एकोणसाठ सेंट प्रतिपाऊंडचा भाव मिळाला होता. तर देशातील बाजारात आजही कापूस सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान विकला जातोय. देशातील बाजारात कापसाची आवक दररोज दोन लाख गाठींच्या दरम्यान दिसते. बाजारावर सध्या आवकेचा आणि कमी उठाव या घटकांचा दबाव दिसतोय. जानेवारीतही देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दर पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नव्या केळीची राज्यात काढणी सुरू झाल्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सध्या राज्यातील अनेक भागात केळीची काढणी सुरू झाली आहे, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव दिसून येतोय. दुसरीकडे थंडीमुळे केळीला उठावही चांगला असल्याचं व्यापारी सांगतायत. असं असूनही आवकेमुळे दरावर दबाव आहे. महत्त्वाच्या केळी बाजारांमध्ये सध्या बाराशे ते दीड हजार रुपयांच्या दरम्यान केळी विकली जाते. पुढील काही आठवडे बाजारातील केळी आवक कायम राहील असा अंदाज आहे. यंदा देशात तुरीचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवा माल बाजार दाखल होण्याच्या आधीच बाजारात नरमाईस यायला सुरुवात झाली. जून महिन्यातील उच्चांकी भावाचा विचार करता सध्याचा भाव हा जवळपास पाच हजार रुपयांना कमी आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये तुरीला सात हजार ते साडेसात हजार रुपयांचा भाव मिळतोय. नव्या तुरीमध्ये ओलावा अधिक आहे, पण नव्या मालाची आवक खूपच कमी आहे. पुढील महिनाभरात तूर आवकेचा दबाव वाढायला सुरुवात होईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हळदीला वाढती मागणी आणि कमी आवक यामुळे हळदीच्या भावात सुधारणा दिसून आली आहे. गेल्या तीन दिवसांमध्ये हळदीचा भाव बहुतांशी बाजारांमध्ये क्विंटल मागं सातशे ते हजार रुपयांनी सुधारले आहेत. हळद पिकाचे वाढत असलेले नुकसान आणि सध्याची टंचाई याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. आज देशातील बाजारात हळदीला सरासरी तेरा हजार ते सोळा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील तीन आठवड्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काही आठवडे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.